नमस्कार, Aarus cooking मध्ये आपलं स्वागत. तर उद्याच महाशिवरात्री आहे आणि सगळ्यांचे उपवास तर असतीलच, म्हणूनच आज आपण झटपट होणारे उपवासाचे थालीपीठ पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी भिजवलेला 3 वाटी साबुदाणा घेतलाय, अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्यांचं कूट, अर्धी वाटी वरईचं पीठ, ठेचा घेतलेला आहे मिरची आणि जिरेचा, हा आपल्या आवडीप्रमाणे घ्यायचा आहे. बटाटे घेतलेले आहेत, 2 बटाटे आपण मीडियम साईजचे घेतलेत उकडून. मिरचीचा ठेचा जर नसेल वापरायचा तर तुम्ही मिरची पावडरही वापरू शकता. आता इथे बाउलमध्ये सगळ्यात आधी आपण हे बटाटे काढून घेऊया आणि हे मॅश करून घेऊया. बटाटा जास्त शिजला असेल तर हातानेच कुस्करून घेतला तरी चालणार आहे किंवा तुम्ही किसणीने खिसून सुद्धा घेऊ शकता. आता या बटाट्यामध्ये घालूया हा सगळा साबुदाणा. साबुदाणा मी रात्रभर भिजत ठेवला होता, त्यामुळे तो अगदी व्यवस्थित भिजलेला आहे. साबुदाणा जर भिजवायला विसरलो किंवा इन्स्टंट आपल्याला बनवायचा असेल तर आपण इथे साबुदाण्याचं पीठ सुद्धा घेऊ शकतो. साबुदाणा भाजून घ्यायचा, थंड करून घ्यायचा आणि मिक्सरमधनं वाटून घ्यायचा, असं केलं तरी चालणार आहे. आता इथे मी जिरे मिरचीचा ठेचा घातलेला आहे, दाण्याचा कूट सगळा घातलेला आहे, वरईचं पीठ सुद्धा सगळं घालायचं आपण इथे. वरई जर नसेल तर वरई नाही घातली तरी चालणार आहे. वरईच्या पिठाचा वापर न करता फक्त साबुदाणा आणि बटाटा वापरून सुद्धा थालीपीठ खूप सुंदर होतात. आता आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हे पहा, यामध्ये वरईचं पीठ घातलेलं आहे तर ते पाणी खूप पटापट शोषून घेतं, त्यामुळे थोडंसं पाण्याचा हात लावावा लागेल, म्हणजे मग ते साबुदाण्याचं पीठ थोडंसं मऊसूत होईल. आधी आपण हे सगळं मिक्स करून पाहूया. आपल्याला जर गरज लागली तरच आपण यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहोत. हे पहा, थोडासा ड्राय होता म्हणून अगदी थोडंसं पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. आणि आता आपण हे पुन्हा सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. खूप जास्त मऊ सुद्धा नाही करायचंय आणि खूप जास्त कोरडं कोरडं सुद्धा नाही ठेवायचं हे पीठ. आता हे साबुदाणा व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे. आता या पोलपाटवरती ओला केलेला मी कॉटनचा रुमाल ठेवत आहे. या रुमालावरती आपण हे थालीपीठ थापून घेणार आहोत. थोडासा पाण्याचा हात करून मी इथे हा गोळा घेतलेला आहे साबुदाण्याचा. आता हा छान आपण अलगद हाताने थापून घेऊया. हे थालीपीठ थापत असताना आपल्या हाताला चिटकू शकतं, त्यामुळे आपण अधूनमधून पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे. अधूनमधून पाण्याचा हात लावला की थालीपीठ थापायला आपल्याला अगदी सोपं जातं. शक्य होईल तेवढं पातळ थापायचा प्रयत्न करायचा आहे.
पातळ पातळ थालीपीठ सुद्धा खूप छान वाटतात खायला. जाड थापलं तरी चालणार आहे, पण मी इथे पाण्याचा हात लावून थोडंसं पातळच थापून घेतलेलं आहे. ते पहा, अगदी छान थालीपीठ थापून झालेलं आहे. आता तवा मी गरम करत ठेवला होता, त्याला तेल लावून घेतलेलं आहे. आता लगेच आपण हे थालीपीठ त्यावरती भाजून घेऊया. हे पहा, थोडंसं अगदी तेल लावलेलं आहे मी याला. आता हे एका बाजूने मिनिटभर आणि दुसऱ्या बाजूने मिनिटभर असं हे थालीपीठ आपण भाजून घेऊया. खूप जास्त तेलाचा वापर करायचा नाहीये याला. हे पटकन भाजलं जातं, खूप जास्त वेळ सुद्धा लागत नाही. मीडियम टू हाय फ्लेम वरतीच आपण हे थालीपीठ भाजून घेणार आहोत. आता हे पहा, छान भाजून तयार आहे हे थालीपीठ. काढून घेऊया. किती मस्त दिसतंय ना. असेच आता आपण बाकीचे थालीपीठ सुद्धा भाजून घेऊया. मी सांगितलेल्याप्रमाणे तुम्ही नक्की हे थालीपीठ ट्राय करा. हे थालीपीठ थंड जरी झाले ना तरी अजिबात चिवट होत नाहीत, छान राहतात, मऊ राहतात. तर या महाशिवरात्रीला हा फराळ तुम्ही नक्की ट्राय करा. याला फार वेळ लागत नाही. हे पहा, हे थालीपीठ तुम्हाला तोडून दाखवते. हे पहा, अगदी इझी तुटतंय हे थालीपीठ आणि अगदी मऊ झालेलं आहे. तुम्ही पाहू शकताय, अजिबात चिवट नाहीये हे थालीपीठ की ओढावं लागतंय असं सुद्धा नाही. पटकन तुटतंय हे थालीपीठ. हे थंड जरी झालं ना तरी हे असंच राहतं. याच प्रमाणामध्ये तुम्ही थालीपीठ नक्की ट्राय करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.